मुंबई महानगरासह मुंबई प्रदेशातल्या वायू प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्यासाठी महानगरपालिकेनं आपत्कालीन आणि अल्पकालीन आणि दीर्घकालीन अशा प्रकारच्या उपाययोजना आखल्या आहेत. मुंबई प्रदेशात हवेची गुणवत्ता तपासण्यासाठी पंचेचाळीस वायू गुणवत्ता संनियंत्रण यंत्र स्थापन केल्याचं महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांनी सांगितलं. मुंबईत पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. बांधकाम प्रकल्पांवर होणारं प्रदूषण कमी करण्यासाठी अठ्ठावीस मुद्द्यांच्या मार्गदर्शक सूचना दिल्या असून सूचनांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाईचा इशारा दिल्याचं त्यांनी सांगितलं. प्रदूषणकारी सत्याहत्तर बेकरी बंद केल्या असून मुंबईत धुळीचं प्रदूषण कमी करण्यासाठी स्प्रिंकलच्या माध्यमातून पाण्याची फवारणी केली जात आहे. तसंच शंभर धूळ शोषण संयंत्र खरेदीची प्रक्रिया सुरू आहे. मुंबईतल्या एक्केचाळीस स्मशानभूमी पी एन जी आणि विद्युत पद्धतीवर रूपांतरित करण्यात आल्या असून दोनशे पंचवीस स्मशानभूमी स्वच्छ इंधनावर रूपांतरित करण्याची योजना आखली आहे. तसंच बांधकाम राडारोड्यावरही प्रक्रिया करण्यासाठी प्रकल्प उभारला असल्याचं गगराणी यांनी सांगितलं.